सिंदफणा नदीला महापूर आल्याच्या नंतर बऱ्याच लोकांनी पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. तर आज शहरातील एक गरीब कुटुंबातील एक मुलगा आहे, तर त्यांनी साठवून ठेवलेले जे पैसे होते, तर त्यांनी आज सिद्धेश्वर संस्थानचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांच्याकडे त्यांनी आज जे पैसे जमा केलेले होते त्याच्या स्वतःसाठी जो थोडेफार पैसे त्यांनी जमा केलेले होते ते आज स्वामीजींकडे त्यांनी दिलेले आहेत. तर आपण त्या मुलाकडून आज थोडीफार माहिती घेणार आहोत. तुमचं नाव काय?
आडागे.
तुम्ही जे पैसे आज स्वामीजींना पूरग्रस्तासाठी मदत म्हणून करतात, तर हे जमा करून ठेवलेले जे पैसे होते तुम्ही ते आम्ही आज स्वामीजींना देतात, काय माहिती सांगाल?
स्वामीजी जमा करून घरं वाहून गेले. स्वामीजीला मी जमा केले पैसे, गरिबाचे घरं वाहून गेले. आता स्वामीजीला पैसे
पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी दिले.
मदत करणारी घरं वाहून गेले. स्वामीजीला पैसे देऊन गरिबाचे घरे वाहून गेले.
एक छोटासा मुलगा आहे गरीब कुटुंबातला, तर त्याचं शिक्षण देखील काही नाही, थोडं त्याला बोलता येत नाही, म्हणून आपण स्वामीजींकडून याच्याविषयी थोडी माहिती घेणार आहोत. स्वामीजी, आपलं स्वागत आहे. तर आज एका लहान मुलाने शिरूर शहरामधल्या जे पूरग्रस्तांचे जे घरं होते सिंदफणा नदीमध्ये वाहून गेलेले आहेत, तर त्या पूरग्रस्त लोकांना आज त्यांनी जमा केलेले जे पैसे आहेत 1000 रुपये, तर ते तुमच्याकडे आणून सुपूर्द केलेले आहे, त्याच्याबद्दल काय माहिती सांगा?
विशेष कौतुक वाटतंय या लहान मुलाचं, जो ज्याची भोळसर आहे, मंदबुद्धी आहे आणि असा हा एक छोटासा पोरगा आज या पूरग्रस्त शिरूरच्या पूरग्रस्त गरीब जी गरजू जी मंडळी आहे, आज त्यांच्याकरता हा मदतीचा हात त्यांनी हा खाऊच्या पैशातून दाखवलेला आहे. खरंच अतिशय स्तुत्य ही त्याची मदत आहे. आणि मला तर असं वाटतंय थोरा मोठ्यांनी, धनिकांनी, व्यापाऱ्यांनी आज या ठिकाणी मदत देऊ केलेलीच आहे, परंतु अजूनपर्यंत ज्यांनी दिलेली नाही, अजूनपर्यंत ज्यांना या ठिकाणी देऊ वाटलेलं नाही, त्यांना ही फार मोठी चपराक आहे की एका छोट्याशा लहान मुलांनी आपल्या खाऊच्या पैशातून आज या पूरग्रस्त या गरीब गरजू लोकांना आज हा मदतीचा हात त्यांनी दाखवलेला आहे. खरंच निलेशचे फार मोठे धन्यवाद. आणि अजूनही तुम्हाला माझी विनंती आहे की अशा या पूरग्रस्तांना दसरा उद्या आहे आणि पुढे जर त्यांची दिवाळी गोड करावीशी अशी वाटत असेल तर नक्कीच त्यांना मदतीचा हात दाखवावा, ही माझी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो. नमस्कार.
आज शिरूर शहरामधील काही पत्रकार देखील आहेत तिथं आणि शहराचे जे उपनगराध्यक्ष आहेत त्यांना देखील आपण काही प्रश्न विचारून थोडीफार माहिती घेणार आहोत. आज शहरामधील जे एक गरीब कुटुंबातील जो लहान मुलगा होता त्यांनी आपल्या खाऊच्या पैशामधून पूरग्रस्तांना 1000 रुपयाची मदत केलेली आहे आणि तुम्ही देखील शहरवासियाच्या वतीने पूर्ण लोकांना, नागरिकांना आवाहन करत आहेत मदत करण्यासाठी, याच्याबद्दल काय माहिती सांगा?
आज हा निलेश बापू आडागळे जो की भोळसर मुलगा आहे आणि तो 10-5 रुपये जे लोक देतात त्याच्यातून तो पैशाची त्याचे निर्वाण करतो आणि त्या पैशातून त्यांनी स्वामीजीकडे आज 1000 रुपये दिलेत. म्हणजे त्याचं गोरगरीब असताना एवढं मोठं मन आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करेल की त्याची प्रेरणा घेऊन तरी निदान जे काही आपल्याला देता येईल ते आपण सहकार्य या पूरग्रस्ताकरता करावा आणि मदतीचा ओघ ज्या पद्धतीने सुरू आहे त्या पद्धतीने फार तो संत आहे, तर त्याला आज मोटिवेशन देण्याची गरज आहे. मी सगळ्यांना, सर्व व्यापारी, नोकरवर्ग यांना विनंती करेल की आपल्याला जेवढं देता येईल तेवढं द्यावं, दिल्याने कोणतंही कमी होत नाही. आणि त्या भावनेप्रमाणे मी विनंती करतो की त्यांनी जेवढं काही आपल्याला देता येईल तेवढं द्यावं आणि ह्या गोरगरिबांचे घर परत कसे बसतील आणि त्यांचं निर्वाण परत कसं चालू होईल याकडे लक्ष द्यावं.
शहरातील काही तरुण मंडळी देखील आहे माझ्यासोबत. तुम्ही शहरातले जे घरं आहेत, जे नदीकाठचे होते काही लोक, त्यांचे पूरग्रस्त भागामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की सिंदफणाचं पाणी आल्यामुळे ते घरं देखील वाहून गेले, मोठं नुकसान झालं व्यापाऱ्यांचे देखील. तर मदत करण्यासाठी काय लोकांना आवाहन करतात?
खरंच या ठिकाणी निलेशचं कौतुक केलं पाहिजे, कारण की तो स्वतः गरीब असताना आणि गरिबांचे संसार आपल्या नदीला पूर आल्यामुळं वाहून गेल्यामुळं त्याच्या मनात भावना झाली. म्हणजे खरं तर स्वामीजींनी जे आव्हान केलं ते निलेशला सुद्धा पोहोचलं. खरंच निलेशचे आभार. आणि जे छोट्या व्यापाऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना देखील आपण काही ना काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न 100% करू, परंतु पहिल्यांदा गोरगरिबांचा संसार गेला आहे त्यांचा विचार करावा लागेल. खरंच या ठिकाणी निलेशचे मी आभार मानतो.
शहरवासियांना काय आवाहन करणार मदत करण्यासाठी?
आज सर्व व्यापारी संघटनेच्या वतीने तसेच सर्व राजकीय, सामाजिक, शिक्षक यांच्या वतीने आज मदत फेरी या ठिकाणी आयोजित केली आहे. त्यात सर्व व्यापारी बंधू असतील, शिक्षक असतील, नेते मंडळी असतील यांनी मदत करावी, जेणेकरून आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी ह्या गोरगरिबांचे घरं उभा करायला मदत करता येईल.
तुम्ही पाहिलं शिरूर तालुक्यामध्ये जी पाटोदे तालुक्यामधून जी चिंचोली गावामधून जी सिंदफणा नदीचा उगम होतो, तर ती सिंदफणा नदी शिरूर कासार शहरातून माजलगावमध्ये जाते आणि तिथून पुढं त्या सिंदफणा नदीचा जो प्रवाह आहे तो गोदावरीमध्ये विलीन होतो. अशी सिंदफणा नदी बीड जिल्ह्यातली सर्वात मोठी नदी आहे. तर ह्या नदीच्या महापुरामध्ये अनेक लोकांचे संसार तालुक्यामधील बऱ्याच लोकांचे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि आज शिरूर कासार शहरामधील जो एक गरीब कुटुंबातील एक लहान तरुण आहे, तर यांनी स्वतःच्या खाऊच्या पैशामधून जी जमा केलेली रक्कम होती खाऊच्या पैशासाठी, तर ती रक्कम त्यांनी आज सिद्धेश्वर संस्थांचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांच्याकडे त्यांनी सुपूर्द केलेली आहे. आणि अशीच मदत इतर लोकांनीही करावी अशी देखील सिद्धेश्वर संस्थांचे जे महंत आहेत त्यांनी मागणी केलेली आहे. धन्यवाद.